नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या हातात पालक दिसत असेल तर आता या पालकापासून मी काय बनवणार आहे, तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग बघूयात.
इथे मी थोडंसं पाणी आधीच उकळायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी पालक स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये घालून घेते. पालक थोडंसं बारीक चिरलं तरी चालेल, मी थोडंसं मोठं चिरले आहे. आपल्याला हे अजिबात शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त ते नरम होण्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आता एक 2 ते 3 मिनटं आपण असेच पाण्यामध्ये ठेवून घेऊयात. थोडासा आपला पालक नरम झाला की ते आपण गाळून घेणार आहोत. इथे बघा आपला पालक थोडासा नरम झालेला आहे. आता मी ते पाणी बाजूला काढून घेते. इथे सगळं पाणी मी काढले आहे. आता याला मी थोडंसं आईस क्यूब्समध्ये ठेवते, त्यामुळे काय होईल की पालकाचा हिरवा कलर आहे तसाच राहील. इथे मी आता 1 वाटी दही घेते. दही आता आपण व्यवस्थित फेटून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटात आपलं दही फेटून होईल. हे बघा, सतत असं ढवळत राहिलं की होईल. इथे मी थोडंसं काळं मीठ घेतले आहे, जिरेपूड भाजलेले, आणि आता जो पालक होता ना तो मी काय करणार आहे, त्याच्यातील बर्फ काढून म्हणजे हातानेच त्याला कुस्करून घेणार आहे, कारण त्याचा हिरवा कलर तसाच राहतो. हवं तर तुम्ही बारीकही चिरू शकता, पण मला असाच हवा होता त्यामुळे मी बारीक चिरले नाही. हे बघा, असं ऑलरेडी ते पाण्यामध्ये थोडंसं नरम झालं असतं, त्यामुळे हाताने आपण त्याला कुस्करून घेऊ शकतो. आता मी दह्यामध्ये आपला पालक टाकून देते. हे बघा, सर्व पालक मी आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. परत एकदा आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. हे बघा, असं पालक आपण नेहमी खातो, पालक खूप पौष्टिक असते, पण तीच पालकाची भाजी नको असेल तर तुम्ही असा raita बनवू शकता. आता याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं तेल घेते. तेल गरम झालं की बाकीचे सगळे फोडणीचे साहित्य घालून घेऊयात. आता इथे मी थोडंसं मोहरी घातलेले आहे, नेहमीचीच फोडणी आहे, याच्यामध्ये काही नाही. आता कढीपत्ता थोडंसं टाकते, हिरव्या मिरच्या तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिरच्या पालकासोबत जर घातल्या तरी चालेल, पण शक्यतो फ्राय करून घाला, म्हणजे जास्त तिखट नाही होणार. हे बघा कसा हिरवा कलर दिसतोय. आता याच्यामध्ये मी फोडणी घालून घेणार आहे. ते सर्व मिक्स करून घेऊयात. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूयात.
आता मी थोडंसं पुदिना, सुकलेला पुदिनाच घालते. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ताजा पुदिना घातला तरी चालेल. यामध्ये पुदिनाचा स्वाद इतका छान लागतो ना, आणि आता गरमीच्या सीझनमध्ये पुदिना हा थंड असतो, त्यामुळे तुम्हाला ताजा पुदिना जर मिळाला तर नक्की घाला. इथे मी थोडं वरून थोडंसं मीठ घालते. थोडंसं खाऊन बघायचं आहे, काही कमी जास्त वाटल्यास तुम्ही घालू शकता. एकदम झटपट तयार होतो आणि खूप पौष्टिक असा पालकाचा raita खायला खूप छान आहे. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.